Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त श्री आशीर्वाद यादवराव चव्हाण यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा अहमदनगर येथे संपन्न. अहमदनगर युवा ध्येय. नमस्कार. युवा ध्येय वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस श्री आशीर्वाद यादवराव चव्हाण यांना प्रदान करण्यात आला. त्यांनी शहरी व ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांना सरकारी नोकरीत रुजू करून स्वच्छता अभियान कसे करायचे याची युवकांना प्रेरणा दिली. अनेक विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन केले. गरुड झेप अकॅडमीचे ते शाखा प्रमुख आहेत. अशा या शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोद्दार, प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी, ज्येष्ठ पत्रकार श्री भरत सुरसे, तर प्रमुख उपस्थितींमध्ये युवा उद्योजक विपुल वाखुरे, नितीन एडके व युवा कवी अक्षय तेलोरे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरे यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमी स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून का आणखीन कल्याणकारी कामे व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली असे सांगितले. दुसरे प्रमुख पाहुणे भरत सुरसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निष्पक्ष व निस्वार्थपणे पत्रकारिता करणे सध्या दुरापास्त झाले. यामध्ये भ्रष्टाचार बोकाळला आहे, परंतु युवा ध्येय मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करत तेरा वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे. याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे असे सांगितले. अध्यक्ष भाषणात ज्येष्ठ साहित्यिक श्री बबन पोद्दार यांनी युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. पत्रकारिता एक व्यवसाय बनला आहे. यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झाले आहे. अशा सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निष्पक्षपाती कार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह राज्यभरातून उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी केले. युवा ध्येय टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.